स्त्री म्हणजे जन्मदाती, स्त्री म्हणजे संस्कृती, स्त्री म्हणजे नाविन्याचा वसा, स्त्री म्हणजे घराचे घरपण, स्त्री म्हणजे महान कार्य. आणि अशा या स्त्री शक्तीला माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. दरवर्षी आठ मार्च हा दिवस संपूर्ण जगभरात जागतिक महिला दिन म्हणून खूप मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. आठ मार्च एकोणीसशे आठमध्ये अमेरिकेतील न्यूयॉर्क वस्त्रोद्योगातील हजारो स्त्रियांनी एकत्र येऊन कामाचे तास कमी करणे व सुरक्षितता देणे इत्यादी मागण्यासाठी निदर्शने केली. स्त्रियांनी स्वतःच्या हक्कासाठी दिलेला हा पहिला लढा होता. सन एकोणीसशे दहाच्या आंतरराष्ट्रीय महिला परिषदेत आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात यावा हा ठराव मांडला व तो ठराव पासही झाला. म्हणून तेव्हापासून आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. सर्वांना नमस्कार. माझे नाव सिद्धी हेमंत गपाट, इयत्ता सातवी. माझ्या शाळेचे नाव सौशाना लाहोटी विद्यालय, अनगाव, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे. आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित झालेल्या माझ्या आजच्या वक्तृत्व स्पर्धेतील विषय आहे माझ्या आयुष्यातील आदर्श महिला. माझ्या आयुष्यात अनेक स्त्रियांचा समावेश आहे, जसे माझी आजी, आई, काकी, मामी, आत्या, माझ्या शाळेतील सर्व शिक्षिका इत्यादी. परंतु या सर्वांमध्ये माझ्या आयुष्यातील आदर्श महिला आहे ती म्हणजे माझी आई. रामायणात महर्षी वाल्मिकींनी रंगवलेले प्रभू रामचंद्र म्हणतात, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादीप गरीयसी. खरोखरच किती अचूक वर्णन केले आहे. आईच्या प्रेमापुढे स्वर्गाचेही महात्म्य कमीच पडते. आईच्या प्रेमाची बरोबरी कोणीही करू शकत नाही. आपली मुले चांगली असो किंवा वाईट, आईचे प्रेम माया ही कधीच कमी होत नाही. माझी आई ही अगदी अशीच आहे. तिचे नाव शुभांगी आहे. ती खूप शिकलेली आहे. ती ऑनलाईन वर्क फ्रॉमचे काम करते. ती यूट्यूब चॅनल देखील चालवते. ती खूप हुशार आहे. ह्या कामाला सुरुवात करण्याच्या अगोदर ती माझा डब्बा, माझ्या शाळेची सर्व तयारी करते. ती आमच्या घरातील सर्व सदस्यांची योग्य काळजी घेते. मला एक भाऊ आहे, त्याचीही ती सतत काळजी करत असते. आम्ही आजारी पडलो तर माझी आई रात्रंदिवस माझी काळजी करत असते.
आई फक्त माझे पालनपोषणच करत नाही, तर ती माझ्या जीवनातील शिक्षक आणि एका चांगल्या मैत्रिणीची भूमिका बजावते. माझी आई ही माझ्या आयुष्यातील पहिली गुरु आहे. जीवनातील प्रत्येक सुखे मिळाली तरीही ती आईच्या प्रेमापुढे शून्यच असते. म्हणूनच म्हणतात ना, स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. कधी कधी ना मला माझ्या आईचा खूप राग येत असतो, कारण ती सारखी म्हणत असते की जास्त वेळ मोबाईल घेऊ नकोस, जास्त वेळ टी व्ही पाहू नकोस, जास्त वेळ खेळू नकोस, अभ्यास कर आणि फक्त अभ्यासच कर. मला माहिती आहे ती अशी का बोलत असते, कारण त्यामुळेच तर आज मी इथे उभी आहे. ती सर्व माझ्या भल्यासाठीच तर करते ना. जर जिजाऊ माता यांनी शिवरायांवर इतके चांगले संस्कार केले नसते तर मराठ्यांचा, महाराष्ट्राचा अभिमान छत्रपती शिवाजी महाराज हे चांगले आणि इतके संस्कारी बनलेच नसते. जिजाऊंमुळे शिवरायांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केले. ज्याप्रमाणे आई आपल्यावर संस्कार करत असते ना, त्याचप्रमाणे आपणही आपल्या जीवनातील संस्कारांचा वापर केलाच पाहिजे. जिजाऊंप्रमाणे माझी आई देखील माझ्यावर खूप चांगले संस्कार करत असते. उदाहरण, मोठ्यांचा आदर करावा, मोठ्यांशी कधीही उलट बोलू नये, आजी आजोबांची मदत करावी, सकाळी अंघोळ झाल्यावर देवाचे दर्शन घ्यावे इत्यादी. आई माझा गुरु, आई कल्पतरू, सौख्याचा सागरू, आई माझी मांगल्याचा सार, अमृताची धार, प्रीतीचे माहेर आई माझी. खरोखरच आजच्या आधुनिक जगात जर विचार केला तर प्रत्येक क्षेत्रात स्त्रियांनी उंच भरारी घेतलेली आहे, परंतु तरीही त्यांच्यासमोर अनेक समस्या येत आहेत. प्रत्येकाला आई हवी, बहीण हवी, पत्नी हवी, पण मुलगी नको आहे. त्यामुळे स्त्री भ्रूण हत्या जास्त प्रमाणावर होत आहे. त्यासाठी समाजामध्ये जनजागृती Prabodhan करण्याची खूप मोठी गरज आहे. आजच्या इंटरनेटच्या जगात आपला आईसोबतचा संवाद खूप कमी होत आहे. आपण सोशल मीडियामध्ये इतके गुंतलेलो आहोत की आपल्याला आईसोबत बोलायला वेळही मिळत नाही. फक्त मदर्स डेला आईसोबत पोस्ट केलेल्या फोटोंवरून आईविषयीचं प्रेम सिद्ध होत नाही, तर आईला वेळोवेळी केलेली मदत, आपल्या आईला दिलेला वेळ हेच खरे महत्त्वाचे गिफ्ट आहे. खरोखरच आईविषयी जेवढे बोलावे तेवढे कमीच आहे, पण शेवटी वेळोभावे एवढेच म्हणते. आई खरंच काय असते? आई खरंच काय असते? लेकराची माय असते, वासराची गाय असते, दुधावरची साय असते, लंगड्याची पाय असते, धरणीचा ठाय असते. आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही आणि उरतही नाही. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचं आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.